आज मी मस्तपैकी असं माकळ्यांचं कालवण करणार आहे. खूप चविष्ट लागतात ह्या माकळ्या आणि कालवणसुद्धा खूप चवीला छान लागतं आणि एकदम फ्रेश आहे, त्याच्यामुळे कालवण ह्याचं खूप छान लागणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी माकुळ ह्याचं कालवण तयार करणार आहे. माकळाला ऑक्टोपस सुद्धा म्हणतात आणि माकुळमध्ये भरपूर प्रकार असतात, पण मी आज जे माकळाचं कालवण बनवणार आहे त्याच्यामध्ये खूप औषधी गुणधर्म असलेले माकळाचं कालवण बनवणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आत्ताच मी इथे मार्केटमधून एकदम फ्रेश असे माकुळ आणलेले आहेत. हे माकुळमध्ये वेगवेगळे प्रकारचे माकुळ असतात आणि हे माकुळ आहेत ते वेगळ्या प्रकारचे आहेत. हे याला ऑक्टोपस सुद्धा म्हणतात आणि हे माकुळ आहेत ते एकदम फ्रेश आहेत. अशी जरा चिकट असेल त्याची स्किन तर एकदम फ्रेश असतात. आता हे माकुळ आहेत ते कापून घेते. आता हा माकुळ आहे ते मी कापून दाखवते, कारण का जर ह्या प्रकारचं जर माकुळ आणलात तुम्ही मार्केटमधून अखंड तर तुम्हाला कापता येत नसेल तर कसं कापायचं ते दाखवते मी. आता हे इथून हा पहिल्यांदा कट करून घ्यायचा आहे. हे आता डोकं आहे ते वेगळं केले, कापून घेतलेलं आहे. ती इथे जी घाण असते ती काढून घ्यायची आहे. हा जो भाग आहे माकुळचा त्याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. आता एक माकुळ आहे तर मी तुम्हाला साफ करून दाखवलेलं आहे. ह्याचे असे छोटे छोटे पीस करायचे आणि वरून जी स्किन असते ती काढून घ्यायची आहे. सहज निघते ती स्किन. आणि ह्या डोक्याची सुद्धा ही स्किन आहे ती मी काढून घेतलेली आहे. आणि थोडंसं इथून असं चीर मारायची, त्याच्यामध्ये तो ब्लॅक कलरचं जे असते ते काढून घ्यायची आहे घाण. हे आता सगळे काढून घेतलेले आहेत. सगळे आता माकळे आहेत ते मी साफ करून स्वच्छ धुवून घेणार आहे. माकळ्या आहेत त्या साफ करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि सगळी स्किन निघत नाही, पण जेवढी स्किन निघालेली आहे तेवढी काढलेली आहे. आणि ह्या माकळ्या साफ करायला थोडा त्रासच जातो आणि वेळसुद्धा जातो. आपण फ्रेश आहे हा माकूळ. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा हळद घालून घेणार आहे आणि हळद ही मिक्स करून घ्यायची आणि 5 मिनटं ठेवून द्यायची आहे हळद लावून माकुळला.
आता हळद लावून घेतलेली आहे, 5 मिनिटं ठेवून देते. आता वाटण करून घेणार आहे. आता वाटणामध्ये मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. अर्धा वाटी ओलं खोबरं आहे किसून घेतलेला, एक मोठा टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर आहे, आलं, लसण आणि हिरवी मिरची. आता हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे वाटण. आता ह्या पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे. जेवढं माकुळचं जेवढं मटेरियल झालेलं आहे त्यानुसार मी तेलाचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता हे तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये लसण घालून घेणार आहे. एक छोटा वाटी लसण घेतलेला आहे, लसण जास्त घेतलेला आहे मी. लसण खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचा. तर तेल गरम झालेलं आहे, लसण घालून घ्यायचं आणि अर्धा चमच हळद, हळद लावलेली आहे तरीसुद्धा फोडणीमध्ये हळद घालून घ्यायची आहे. आणि हे लक्षात ठेवा, जेव्हा माकुळचं कालवण करता, कुठल्याही माकुळचं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या माकळ्या असतात, त्याचं कालवण करताना लसणाचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. मग ते कालवण आहे ते छान होतं चवीला. आणि छान आता कुरकुरीत होईपर्यंत लसण परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. लसण मस्त छान असा कुरकुरीत झालेला आहे. आता गॅसचा फ्लेम स्लो करते आणि माकळ्यांचं हे आहे ते टाकून घेणार आहे माकळ्या. आणि ढवळून घ्यायचं आहे. मस्त लसणामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायच्या. तर इथे वाटण केलेलं आहे ते घालून घेणार आहे. वाटणामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, वाटण जेव्हा तुम्ही करता तेव्हा. तर पहिल्यांदा थोडंसं पाणी घालून घेणार आहे, अर्धा ग्लास. जास्त पण कालवण करायचं नाही, अगदी कमी प्रमाणात कालवण करायचं आहे. तर इथे 2 चमच मी घरगुती मसाला घालून घेणार आहे. थोडंसं तिखटच करायचं आहे कालवण.
तुम्ही मसाल्याचं प्रमाण तुम्हाला पाहिजे तेवढं घेऊ शकता. तर हे मटेरियल जास्त आहे म्हणून मी जास्त मसाला घेतलेला आहे. आता इथे मी अर्धा वाटी चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. पाणी एकदम घट्ट आहे आणि चिंचेचं जरा प्रमाण माकुळमध्ये थोडंसं जास्त घ्यायचं आहे. आंबट झालं कालवण तर चवीला छान लागतंय म्हणून. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता मी झाकण ठेवून देणार आहे आणि छान उकळी येईपर्यंत. तर गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आणि झाकण ठेवून द्यायचं 2-3 मिनटं, नंतर मग पुन्हा चेक करून बघणार आहे. कालवण आहे ते जरा झाकण काढून चेक करून बघते. पाणी वगैरे एकदम बरोबर झालेलं आहे आणि खमंग वास सुद्धा येतोय, कारण का माकळ्या होत्या त्या एकदम फ्रेश होत्या त्याच्यामुळे. आता काही ह्याच्यात घालायची गरज नाही, मसाला वगैरे एकदम परफेक्ट झालेला आहे. तर 5-10 मिनटं जरा शिजवून द्यायचं आहे. आता झाकण ठेवून देते आणि गॅसचा फ्लेम फास्टच ठेवणार आहे. तर कालवण तयार झालंय, बघूया. मस्त झालेलं आहे कालवण माकळ्यांचं आणि जाडसर सुद्धा झालेला आहे, वास सुद्धा छान येतोय. आणि माकळ्यांचं कालवण तयार व्हायला 15 ते 20 मिनटं जातात. इतर मच्छी पटकन तयार होते, पण जेव्हा माकळ्यांचं कालवण करतात तेव्हा थोडा वेळ लागतो, 15 ते 20 मिनटं. आता मी गॅस बंद करून घेते. खूप छान झालेलं आहे,
मस्त झणझणीत असं माकळ्यांचं कालवण तयार झालेलं आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, त्यामुळे पुढील रेसिपी करण्यास खूप मोठी प्रेरणा मिळेल. धन्यवाद.